मित्रांनो नमस्कार. आजचा व्हिडिओ थोडासा हायबीमच्या लाईट्सवरती आहे. आता इथं पांढरी लाईट्स पाहू शकता की ते त्यांनी अप्पर डिप्पर पण दिला मला आणि परत त्यांनी अप्परवरती गाडी ठेवली. इथं पण पाहू शकता सिंगल रोड आहे. तुम्ही जर सिंगल रोडवरती जर अप्परवरतीच गाडी चालवत असाल तर मग तर मात्र समोरच्याला फार त्रास होतो आणि समोरच्याला समोरील रोड दिसायला तर दिसत नाही आहे आणि त्या सिच्युएशनमध्ये कधी कधी खड्ड्यामध्ये गाडी आपटणे किंवा काही छोटीशी वस्तू असेल तर त्याच्यावरती गाडी जाणे, या अशा छोट्या छोट्या गोष्टी होत असतात. आता आपली लोअर बीमवरती गाडी आहे तर बघा आपल्याला रस्ता किती क्लिअर दिसतोय समोरचा. असंच असतं, सर्वांनी जर लो बीमवरती जर गाड्या चालवल्या तर सर्वांनाच रस्ता दिसणार आहे. पण समोरून येणारे बघा आता हे पी एम टीवाल्या भावांची सेटिंग कशी आहे वरतीच, परत ह्या गाड्यांची बघा. तर असं कधीही करू नका. आता याच्यामध्ये तुम्हाला हे पण दाखवतो मी की ज्यावेळेस लोअर बीमवरती दोन्ही गाड्या असतील तर तेव्हा आपल्याला दोघांनाही त्रास होत नाही. आता हे पण पहा. आता अशा ठिकाणी काय होतं मित्रांनो, छोटा रोड असतो, असं बघा रोड साईडला फुटलेलाही असतो आणि त्याच्यामध्ये रात्रीच्या वेळी कधी कधी टायर गेला किंवा कट बसतो टायरला आणि टायर फुटला जातो, आपल्याला दिसतच नाही आहे खड्डा. त्या सिच्युएशनला आपण काय करणार, म्हणून मग हायबीम सर्वांनाच लावायला लागते. समोरच्यांनी हायबीम लावली म्हणून आपल्याला लावायला लागते, असं होऊन जातं. तर तेवढ्यापुरती तेवढी हायबीमवरती घ्या, परत आपली लो बीमवरती ठेवा. काय होतं, जे लोक जे समोर चालतात, जे लोक कंटिन्यू हायबीम वापरत नाहीत त्या लोकांना या गोष्टींचा त्रास होतो आणि त्रास झाल्याच्या नंतर ते पण हायबीमवरती गाडी चालवायला लागतात, लाईट्स हायबीम लावतात आणि गाडी चालवतात. तर शक्यतो होता होईल तेवढं लो बीमवरती गाडी चालवायची आहे. लो बीमवरती. आणि हे टू व्हीलरवाल्यांना तर आता एवढे लाईट्स हेवी आल्यात, हे बघा लो बीमवरती होती तर त्रास नाही दोघांनाही. तर अशा प्रकारे आपल्याला गाडी चालवायची असते. आणि जेव्हा आपण ओव्हरटेक हे करू त्यावेळी अप्पर डिप्पर द्यायचं आणि पुढं जायचं. तर ते शेवटी उदाहरण आहे, तर ते पण पाहू शकता तुम्ही. इथं बघा लेफ्ट साईडला कसं खड्डा फुटल्या खड्डा पडलेला आहे रोडला. तर असं असतं त्यावेळेस ज्यावेळी हायबीमवरती समोरून गाडी येते, हायबीम लाईट्स असतात, तेव्हा आपल्याला दिसत नाही आणि आपण त्या खड्ड्यामध्ये जोरात आपटले जातो आणि असं वाटतं की आपण पण हायबीमवरती चालवू. पण असं कधीही करायचं नाही. सर्वांनीच जर हायबीमवरती गाडी चालवली तर सर्वांनाच त्रास होणार आहे. तर त्याच्यासाठी शक्यतो होता होईल तेवढं सर्वांनी लो बीमवरती गाडी चालवा. लो बीमवरती गाडी चालवल्याच्या नंतर समोरून येणाऱ्यांनाही रस्ता दिसतो आणि आपल्याला रस्ता क्लिअर दिसतो. आणि हे बघा ह्या भाऊंनी हायबीमवरती, आता मी त्यांच्या पाठीमागं हायबीम लावली, आता त्यांना त्रास होतो. काय होतं असं जर समोर गाडी असेल आणि आपण हायबीम लावला तर त्यांना त्रास होतो. पण या गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत, समजून घेऊन गाडी चालवली पाहिजे. तर इथे हे भाऊ गेले, आता दूर गेल्याच्या नंतर समोरून गाडी येते तर त्यांना त्रास होऊ नये म्हणून मी लो बीमवरती घेतली पहा. तर असं आपल्याला करायचं. परत मी हायबीम घेतली, आता समोरून गाडी येते, हायबीम आहे त्यांचं पण. आता हे स्कूटरला पण आणि बाईक्सला पण आहे अशा प्रकारच्या लाईट्स लाईट्स आल्यात, त्याच्यामुळे तर फारच त्रास होतो आहे.
हे बघा, असं आपण हायबीमवरती जर समोरच्याला हे करताल तर त्यांना त्रास होतो. हेच असाच त्रास आपल्यालाही होतो जर पाठीमागे हायबीम लावून जर कोणी गाडी चालवत असेल तर. आता बघा, इथं आपण अप्परवरती लाईट घेतली, अप्पर दिलाय आणि आता लगेच डिप्पर देणार आहोत, का तर आपण त्या गाडीला आता पास करतो आहोत, तर ड्रायव्हरला.